हॅलो नमस्कार. तर माझ्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आम्ही आज सकाळी सकाळी गावाकडे निघालो होतो आणि सकाळची सुरुवात अशी मस्त निसर्गरम्य वातावरणाने झाली होती. तर आम्ही काल सुट्टी होती म्हणजे रविवार होता, पण आम्ही सकाळीच निघालो मंडेला, कारण की आमच्याकडे नवरात्रीत जी नवचंडीची पूजा करतात ती पूजा करायची होती आम्हाला. आणि आदल्या दिवशी पाऊस झाला होता खूप, त्याच्यामुळे सगळीकडे नुसतं पाणीच पाणी दिसत होतं. पण व्ह्यू एकदम मस्त होता आणि मला नेत्रसुख जे असतं ना तर ते हे बघून भेटत होतं. त्याच्यामुळं म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करा. म्हणून मी इथे आम्ही घरी पोहोचलो होतो त्यानंतर. आणि मग घरी पोहोचल्या पोहोचल्या आम्हाला खूप भूक लागली होती. म्हटलं पहिले जेवणं वगैरे करून घ्या, मग बाकीचे काम करता येईल. तर मग इथे सगळे बसून आम्ही जेवणं वगैरे करत होतो आणि सगळ्यांचं म्हणजे गप्पा मारत वगैरे जेवणं चालू होते. सोबतच आमचं डिस्कशन चालू होतं की म्हणजे आम्ही ज्या कामासाठी आलो होतो पूजेसाठी, तर त्याचं पण आमचं डिस्कशन चालू होतं की कसं काय करायचं काय नाही. त्यानंतर जेवणं वगैरे झाले आणि लगेच आम्ही पूजेच्या तयारीला लागलो. मग इथे लगेच आम्ही पूजेच्या तयारीला लागलो. इथे मी चौरंग वगैरे धुवून ठेवला आणि आम्हाला हवन कुंड करायचं होतं, तर मग विटा आणायच्या होत्या त्यासाठी. तर ब्राह्मणांनी एकवीस विटा आणायला लावल्या होत्या. मग त्यामुळे हे आणि पप्पा लगेच विटा आणायला गेले, म्हणजे जास्त आणायच्या होत्या त्याच्यामुळे ते एकट्याकडून तर काही शक्य नव्हतं. मग त्याच्यामुळे दोघं दोघं तिघं गेले आणि मोठमोठ्या विटा होत्या तर घेऊन येत होते ते. तर हे तर एका एका टायमाला पाच पाच विटा आणत होते. आणताना तर एवढी एनर्जी दाखवत होते जेवढी जाताना बिलकुलच नव्हती, म्हणजे परत विटा नेऊन ठेवताना. तर त्यांनी असं करून करून पटकन एकवीस विटा जमा करून घेतल्या.
पंचवीस लागते ना.
एकवीस.
मग एक तर त्यांना होऊन या किती पाच नेलाय ना.
हम्म.
काय केलं असतं खूपच भांड्या फुंड्या उघडून. हा.
हा. तेच ना.
आम्ही जेवण वगैरे करून झालं होतं. त्यानंतर हे सगळे विटा वगैरे सगळं सामग्री जमा करत होते. तोपर्यंत मग मी राहिलेले भांडे वगैरे किचन माझं आवरायचं तसंच राहिलेलं होतं. मग मी तोपर्यंत किचन वगैरे सगळं आवरून घेतलं, भांडे वगैरे घासून घेतले. आणि इथं गावाकडे कसं बेसिंग वगैरे आहे त्याच्यामुळे म्हणजे थोडंसं कंजेस्टेड आहे, पण मला उभं राहून पटकन भांडे घासले जाते माझ्याकडून. मी इथं पटपट सगळे भांडे घासून घेतले, आवरून घेतलं सगळं. म्हटलं परत टाईम भेटणार नाही आणि हे सगळं तसंच पडून राहील, मग परत पसारा तसंच राहील संध्याकाळपर्यंत. मग त्याच्यामुळं आम्ही लगेच मी इथं आवरून घेतलं. तोपर्यंत बाकीचे पूजेची तयारी करत होत्या. मी सगळं किचन वगैरे सगळं आवरून घेतलं, म्हणजे भांडे वगैरे घासून झाले, किचन आवरून घेतलं आणि मग नंतर बाहेर आले. तर इथं ही मामा भाचीची मस्ती चालू होती. हे मुद्दामून तिच्या खोड्या का त्यांच्या खोड्या काढत होते, म्हणजे त्यांना मुद्दामून रडवायला लावता आधी आणि मग नंतर शांत करता.
आणि ते मम्मी ते सगळे बसलेले होते. गावाकडे कसे सगळे मस्त बसता एका सोबत आणि मज्जा असते गावाकडे. तसं आपल्याला सिटीत म्हटलं की घरातच बसावं लागतं आणि बाहेर बसू शकत नाही, काही नाही. इथं मग सगळी तयारी चालू होती आमची. इथं आम्ही हवनासाठी पिपळाच्या काड्या ज्या लागतात त्या आणल्या होत्या. आमच्या इथं पिपळ आहे, त्याच्यामुळं बाहेर वगैरे कुठं जायचं काही कामच नाही. लगेच झाडाजवळ गेलं की स किती मोठं जा काड्या जमा करून आणल्या यांनी. आणि मी सोबतच मग आम्हाला काही ब्राह्मणाने यादी करून दिलेली होती पूजेची, साहित्य मग लागणार होतं तर ते आम्ही घेऊन आलो होतो. मग ते मी एका ताटात सगळं काढून घेतलं, म्हणजे सगळे व्यवस्थित द्यायला सोपं जाईल मला. आणि त्यांनी जशी यादी दिलेली होती तसं मी सगळं सामान इथं काढून घेतलं. तर आमची पूजा वगैरे कशी झाली यासाठी नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. Thank you.